भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सौदेबाजी करून महापौर उपमहापौर पद मिळवले असून या दोन्ही पक्षांच्या निवडणुकी आधीपासूनच असलेली छुपी आघाडी आता जग जाहीर झाली आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेने उपनेते अनिल राठोड यांनी दिली आहे. श्रीपाद छिंदम याने भाजपा आणि राष्ट्रवादीच्या सांगण्यावरूनच शिवसेनेला मतदान करण्याचा खोडसाळपणा केल्याचा आरोपही राठोड यांनी केला आहे.
प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेना जेव्हा जेव्हा या नगरपालिकेच्या किंवा दुसऱ्या निवडणूक लढवत असते त्याच्यामध्ये नेहमी शिवसेनेचा घातच होत असतो. आता आम्ही पाहिलेलं आहे, पाठीमागच्या वेळेला केडगावची निवडणूक त्या ठिकाणी आम्ही पाहिली. त्या केडगावच्या निवडणुकीमध्ये आमचे दोन शिवसैनिकाची हत्या झाली. आज या नगर शहराने सगळ्यात जास्त कौल दिला तो शिवसेनेला दिला. सगळ्यात जास्त निवडून आले उमेदवार ते शिवसेनेचे आले. लोकांमध्ये आनंद होता का या वेळेला परत शिवसेनेची सत्ता या नगर महानगरपालिकेमध्ये येणार आणि त्या ठिकाणी भगवा झेंडाच फडकणार. परंतु ही जी अभद्र युती झालेली आहे नगर शहरामधली, ही एका गोष्टीवर झालेली आहे का या नगर शहरामध्ये शिवसेनेला वेगळं पाडायचं, शिवसैनिकावर जास्तीत जास्त दबाव ठेवायचा, कारण बाकीचे पक्ष एकच कुटुंब चालवतो, परंतु याच्यामध्ये शिवसेनाच असा एक पक्ष आहे का जो त्यांच्या बाजूला कधीच झुकत नाही आणि त्याच्यामुळं शिवसेनेला बाजूला ठेवून या नगर शहरामध्ये गुंडागिरी, राजकारण आणि दहशत करायची ही पूर्वीपासूनची त्यांची प्रथा झालेली. आणि त्याच्यामुळं आज सुद्धा या नगर शहरामध्ये जे घडलं, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. लोकांना हे मान्यच नाही. आजपर्यंत ज्या झाल्या होत्या युती या नगर शहराने पाहिलेल्या ते शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, परंतु पूर्वीची भारतीय जनता पार्टी राहिली नाही, मी अनेक वेळेला बोललेलो आहे. आणि म्हणून आता जी भारतीय जनता पार्टी या नगर शहरातली आहे त्याचे सर्व सर्वे, काँग्रेसचे सर्व सर्वे, राष्ट्रवादीचे सर्व सर्वे हे बुऱ्हाणनगरचे राजे आहेत आणि त्याच्यामुळे हे त्यांचे सर्व सर्वे. खरं म्हणजे मला अत्यंत आश्चर्य वाटतं की या ठिकाणी आमचा कंट्रोल आहे, आमच्यावर शिवसेना प्रमुखाचा कंट्रोल आहे. प्रत्येक पक्षाचे जे वरिष्ठ असतात त्यांचे कंट्रोल खाली असतात, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीचे कंट्रोल आहे का नाही माझ्या लक्षात नाही आले. अजित पवार इतक्या जोरात जोरात बोलणारे अजित पवार जे चालवतात या महाराष्ट्रामध्ये NCP, यांचं सुद्धा हे इथं ऐकत नाही आणि त्यांना जे पाहिजे असतं त्याबरोबर ते जात असतात. याचा निश्चित लोकांनी विचार केलेला आहे आणि म्हणून जी युती या नगर शहरामध्ये झालेली आहे आजपर्यंत अशी युती कधीच कोणी पाहिलेली नाही. परंतु शिवसेना ही संघर्षातून पुढे आलेली.
जरी वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी महापौर निवडला गेलेला असला तरी नगर शहरामध्ये आमचाच जनतेचा महापौर कोण आहे तर ती शिवसेनेचा महापौर आहे. आणि म्हणून नगर शहराच्या लोकांची 24 तास सेवा करू, 24 तास त्यांनी सांगितलं सगळ्या गोष्टी. आता हा संघर्ष अत्यंत मोठा झालेला आहे. लोकांसाठी लढण्याची, लोकांसाठी आंदोलन करण्याची, लोकांच्या सुखदुःखामध्ये येण्याची जबाबदारी शिवसेनेने उचललेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी खरं म्हणजे जे झालेलं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. अत्यंत वाईट पद्धतीने या ठिकाणी महापौर बसवण्यात आलेला आहे. आम्ही असा महापौर कधीच बसवलेला पाहिलेला नाही का ज्याची नीव, ज्याचं खालचा पाया आहे तो सौद्यावर आहे. जर हा सौदा नसता तर हे कधीच एकत्र आले नसते. दुसरा उत्तर मला द्यायचं याला, कोणाला? छिंदमला. छिंदमला मारलं या शिवसैनिकांनी, छिंदमला मारहाण झाली तरी तो इतक्या जोरात बोलतो का ही पळून गेली बोले. अरे पळपुटा तर तू भाडगाव, तुला एक झापड मारल्यानंतर जो जे पळाला तर थेट त्या याच्या गोदीवर जाऊन बसला, कलेक्टरच्या गोदीवर बस. इतका मर्द होता, इतका शूरवीर होता, तू बाहेर यायला पाहिजे होतं. शिवसैनिक तुझे काय हाल केले असते हे तुला नंतर समजलं असतं. आणि म्हणून जास्त, आणि त्यांनी जे सांगितलं, आम्ही शिवभक्त आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आहोत आणि म्हणून जिथं जिथं प्रसंग येतील त्या त्या पद्धतीने आम्ही त्याला विरोध करणारच.